नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. तुझं आयुष्य उद्ध्वस्त करेन, जीव घेण्याची धमकी, इंदापुरात पोलीस निरीक्षकावर गंभीर आरोप, पत्र लिहून हवालदार गायब. पुणे ग्रामीण पोलीस दलातील कर्मचारी हवालदार विष्णू केमदारने हे काल मंगळवार पहाटेपासून इंदापुर पोलीस ठाण्याच्या शासकीय वसतिगृहातून बेपत्ता झाले आहेत. विष्णू केमदारने यांनी लिहिलेली एक चिठ्ठी समोर आली असून या चिठ्ठीतून त्यांनी इंदापुर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांच्यासह अन्य 2 पोलीस कर्मचाऱ्यांवर गंभीर आरोप केले आहेत. मागील 2 महिन्यापासून पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी पोलीस हवालदार रासकर आणि पोलीस कॉन्स्टेबल सूर्यवंशी यांच्या सांगण्यावरून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तुझी नोकरी व यापुढील आयुष्य उद्ध्वस्त करून टाकेल अशी भाषा वापरून मला जीवे मारण्याची धमकी दिली आहे, असे या चिठ्ठीत लिहून ते बेपत्ता झाले आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.
निघणार नाही.
नाही नाही, ते काय बोलत नव्हता.
तुझी काय लायकी आहे म्हणा, तुझ्यासारखे असे 56 लोक असे पालथे घातलेत मी.
सर, मी सकाळी उठले 7ला, त्याच्या आधीपासून घरात नाहीत. मी 8च्या नंतर रोज सकाळी क्रिकेट खेळायला जातात. 8च्या नंतर मी त्यांच्या मित्रांकडे चौकशी केली. तर मी सकाळी परत 8:30 वाजता माझा मोबाईल बघितला, तर माझ्या मिस्टरांनी माझ्या मोबाईल एक रेकॉर्डिंग आणि एक चिठ्ठी पाठवली. त्यात PI साहेब सूर्यवंशी आणि रासकर यांच्या नाव यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली असं त्यांनी मला सांगितले आहे. त्याच्यामध्ये चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहून ठेवलं.
कशामध्ये सांगितलं?
म्हणजे चिठ्ठी आधी त्यांनी मला मी मोबाईलवरच बघितली, परत मी घरामध्ये बघितल्यावर मला बेडच्या ड्रायव्हरमध्ये चिठ्ठी सापडली. त्यात परत मी रेकॉर्डिंग ऐकलं तर PI साहेबांची धमकी अशी आहे की म्हणजे नाही का तुला गाडून टाकी, तुला काय.